नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आजच्या मौजे चोराडे मैदानात दुसा बैल मैदानात पळणार आहे की नाही. कारण की कालपासूनच या चर्चेला खरं तर उद्धान आलं, कारण की काल लाईव्ह लॉटच्या माध्यमातून चिठ्ठ्या निघाल्या होत्या, त्यामध्ये मोहिलशेठ धुमाल यांच्या नावाची देखील चिठ्ठी निघाली. तिथून चर्चा चालू झाली की बकासूर आज पळणार आहे की नाही. तर भावांनो, मी मालकांकडून खात्रीशीर अपडेट घेतलेली आहे, ती तुम्हाला मी द्यायचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, गट क्रमांक तेवीसमध्ये तास सातवर मोहिलशेठ धुमाल यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. तर बकासूर पळणार आहे की नाही? तर भावांनो, खरं सांगावं तर मौजे चोराडे मौजे चोराडीचं मैदान म्हणजे बकासूरसाठी लकीच असतो. तिथली माती खरं तर बकासूरसाठीच बनलेली आहे. जेव्हा जेव्हा चोराडीला बकासूर जातो तेव्हा नक्कीच नंबर घेत असतो, एक नंबर करत असतो. बक चोराडी मैदानाचा इतिहास आहे बकासूरचा. तर अपडेट अशी आहे, बकासूर आज मौजे चोराडी मैदानामध्ये शंभर टक्के पळणार आहे, दाखल होणार आहे. एक दुसरा एक बैल मैदान आहे. बकासूर थोड्या वेळातच मैदानात दाखल होणार आहे. मौजे चोराडीमध्ये शंभर टक्के पळतोय आपला बकासूर. तर दुसरा बैल पैरा आहे, पैऱ्याचं अजून नाव नाही समजलं. मला वाटते पैरेकराच्या नावाने चिठ्ठी निघाली किंवा काही जण असं म्हणतात की डायमंड सोबत देखील असू शकतो. तर अजून मला कन्फर्म पैरा माहिती नाही. पैरा समजलं की मी लगेच व्हिडिओ घेऊन येईल. पण ही अपडेट ह्यासाठी होती, आपला बकासूर बकासूरच्या लकी मैदानात म्हणजे चोराडे मैदानात शंभर टक्के पळणार आहे. तर बेस्ट ऑफ लक बकासूरला आजच्या मैदानासाठी. धन्यवाद भावा.